नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कधी आहे दत्त जयंती? मित्रमैत्रिणींनो, दत्तात्रेय जयंती ही पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा असते त्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि ही पौर्णिमा दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल आणि याच दिवशी दत्तात्रेय जयंती चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाईल. मित्रमैत्रिणींनो, भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या उपासनेसारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे. कारण भगवान दत्तात्रेयांना ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश मानले जाते. भगवान दत्तात्रेय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसूया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रेयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे. त्यामुळे भगवान दत्तात्रेयांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्या भक्तांना अपार ज्ञान प्राप्त होते आणि योग्य प्रकारे जीवन जगण्याचे मार्गदर्शनही मिळते असे मानले जाते. कशी करावी दत्त जयंतीची पूजा? मित्रमैत्रिणींनो, या दिवशी उपवास करणाऱ्या स्त्री पुरुषांनी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. यानंतर पूजेसाठी कोणत्याही एका ठिकाणी गंगाजल शिंपडून त्यावर लाल वस्त्र पसरवावे. त्यानंतर भगवान दत्तात्रेयांची मूर्ती स्थापित करून त्यांची फुले, फळे, चंदन, माळा, तांदूळ, नैवेद्य, धूप, दिवा इत्यादी अर्पण करून विधिवत पूजा करावी. भगवान दत्तात्रेय त्यांच्या चित्रासमोर तुपाचा दिवा लावावा. पूर्ण पूजा केल्यानंतर भगवान दत्तात्रेय व्रताची कथा ऐकावी. त्यानंतर भगवान दत्तात्रेयांची आरती करावी. आरती झाल्यावर प्रसाद अर्पण करून सर्वांना वाटावा आणि ब्राह्मणांना खाऊ घालून यथाशक्ती दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्यावा. यानंतर स्वतः अन्न ग्रहण करावे. अशा प्रकारे आपण दत्त जयंतीची पूजा संपन्न करावी.
या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टींचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकांची माफी मागावी, गरजूंना काहीतरी दान करावे. असे केल्यानेच पूजा मान्य होते अशी समजूत आहे आणि गुरुदेवाची कृपा आपल्यावर सदैव राहते. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.